फलक लावलेला आहे पोलिसांच्या सन्मानात प्रहार उतरले मैदानात आणि नितेश राणेंचा जाहीर निषेध केलेला आहे काय नेमकं कारण नितेश राणेंनी वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात धानेरडेपणाने वलगाना करून पोलिसांच्या पत्तींना असू दे पोलिसांच्या म्हणजे महिलांना असू दे वेळोवेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज त्याचा जाहीर निषेध करतो मला सांगा याची उंची किती हा बोलतो किती मागच्या वेळेस म्हणलं की पोलीस प्रशासनाने फोटो काढतील व्हिडिओ करतील ना आपल्या बायकांना दाखवण्याशिवाय काय करतील हिंदू असो मुस्लिम असो पोलिसांना कुठलाही जात धर्म नसतो पोलिस हे कारवाई करतात म्हणजे करतात आज पोलिसांच्या फौज फाट्यामुळे प्रत्येक मंत्री संत्री मुख्यमंत्री असतील साधे आमदार खासदार सुद्धा पोलिसांचा फौज फाटा घेऊन फिरतात आणि वेळोवेळी पोलिसांच्या बाबतीत ही जी अशी चुकीची वल्गना करायची त्याच्या निषेध आंदोलन निषेध आंदोलन म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमची सर्व टीम घेऊन त्यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत मला एक गोष्ट सांगा जर या निषेध रान, नितेश राणेंनी जर पोलिसांना बाजूला केलं तर याला वेळोवेळी प्रहार जनशक्ती पक्ष याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही मला सांगा की आज त्यांनी म्हटलेले आहे की हिंदू मुलींना जर तुम्ही चुकीचं हे केलं हिंदू मुस्लिम सिख इसाई असं पोलिसांकडे काहीही नसतं मी सुद्धा धर्माने हिंदू आहेत अनेक धर्माला एकत्र येऊन आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष स्थापन केलेली आहे इथं प्रहार जनशक्ती पक्षाचा कुठला धर्माचा किंवा याचा विषय नसतो जो अधिकारी जो प्रशासकीय अधिकारी असू दे जो कोणी असेल जर त्याला टार्गेट करायचा असेल त्यांच्या विरोधात आम्ही प्रशासनाच्या विरोधात बोलतो ज्यांनी ती चुकीची तु, तु, भूमिका घेतली आज नितेश राणेनी पोलिसांच्या विरोधात वलगाणा केलेली आहे अरे भडव्या मला तुला या माध्यमातून सांगायचंय तुझी उंची किती बोलतो किती असं वेळोवेळी करून तू अनेक जाती धर्माच्या विरोधात पेटवी करून महाराष्ट्राचं राजकारण यांनी गडूळ केलेलं आहे जर पोलिसांना मला सांगा पोलिस पत्नी असतील पोलिसांच्या संघटना असतील पोलिस बॉय बॉईज संघटना असतील यांनी सुद्धा या मार्फत याचा निषेध केला पाहिजे परत हा नितेश राणे पोलिसांच्या विरोधात बोलायला नाही पाहिजे आम्ही पोलिसांच्या सन्मानार्थ आज इथे नितेश राणेचा आम्ही जे काही आहे निषेध म्हणून आंदोलन करत आहे पोलिस आहे म्हणून तू आहे हे जे आम्ही फोटो लावलेले आहेत हे जे आहेत हे सगळे आहे राजा वर्दीतला म्हणून सण साजरा होतो गर्दीतला हे शहीद जे आहेत सगळे पोलिसच आहेत हे भारतासाठी आपल्या महाराष्ट्रासाठी शहीद झालेले आहेत मग त्या पोलिसांबद्दल जर तुला चुकीचं वक्तव्य बोलायचं भडव्या तुझी गाडी पोडल्याशिवाय राहणार नाही तुला इथे सोलापुरात बंदी घालू आम्ही तू कुठला जाती धर्माला न मध्ये घालता पोलिसांना न घेता तुला यायचं असेल तर तू एकटा सोलापुरात येऊन दाखव हे ये मी अजित कुलकर्णी असेल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तुला चॅलेंज करतो धन्यवाद